नमस्कार मित्रांनो, Kadam agro फार्म या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण देवनार मार्केटचं माहिती देणार आहोत. तर मित्रांनो, देवनार मार्केट हे दर शनिवारी आणि मंगळवारी भरतं. तर मित्रांनो, या मार्केटमध्ये राजस्थानमधून सिरोही, सोजत, कोटा हे मोठ्या प्रमाणात येतं. तर त्याचबरोबर तो कटिंगसाठी माल येत असतो आणि काय त्यात चांगलाही माल असतो. परंतु कसं असतं की तेथील लोकांनी वॅक्सिनेशन वगैरे काही केलेलं नसते आणि तो माल इकडं पाठवला जातो. तर मित्रांनो, तो माल खरेदी करण्या अगोदर जर तुम्ही बघून जर शेळ्यांची खरेदी केली तर तुम्ही चांगल्या शेळ्या घेऊ शकता. तर मित्रांनो, तुम्हाला अजून एक सांगतो की आता देवनार मार्केटला यायचं कसं हे महाराष्ट्रातील बऱ्याच लोकांना माहीत नसेल. तर देवनार हे मुंबईत ठिकाण आहे. तर देवनारला याला जिथं चेंबूरपासून जवळ आहे आणि मुंबईत देवनार स्पेशल कुठे जरी तुम्ही सर्च केलं तरी तुम्हाला देवनार हे कळेल. तर मित्रांनो, देवनार मार्केटला नक्की भेट द्या. जर तुम्ही शेळी पालक असाल तर तुम्ही इथं मोठ्या प्रमाणात मेंढ्यासुद्धा विक्रीला येतात. तर मित्रांनो, जर तुम्ही शेळ्या किंवा मेंढ्या या संदर्भात जर कोणतं काम करत असाल तर तुम्ही विक्री ही नक्की करू शकता. देवनार मार्केटला नक्की व्हिजिट देऊ शकताय. हे मार्केट खूप मोठं आहे. या मार्केटमध्ये जसं एक दोन प्राणी नाही, पण असं ती पुढं लॉट करून विकलं जातं. 10चं 20चं, 20 किलोच्या वरची असेल तर किंमत वेगळी. तर अशा प्रकारे तुम्ही इथं फिरून बघून घेऊ शकताय. त्यामध्ये शिरोईचं जास्त जर रिक्वायरमेंट असेल तरी तुम्ही शिरोई इथं येऊन खरेदी करू शकताय. यात कुठल्याही प्रकारची अडचण नसते. तर मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. तर मित्रांनो, तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि नवनवीन माहिती मिळवत जा. जय हिंद, जय महाराष्ट्र.